गवारीचा ठेचा. अशा आई आणि आजीच्या हातची चव असणारे पदार्थ आत्ताची पिढी कमी वेळेत आधुनिक साधनांचा वापर करून करू शकतील अशा रेसिपीज मी शिदोरीमधून तुम्हाला देत आहे. तुम्हाला माझ्या शिदोरीमधून देत असलेले पदार्थ जर आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब प्लीज करा. तुमच्या सपोर्टची माझ्या यूट्यूबला फार गरज आहे. नमस्कार, मी shilapatil, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे गवारीचा ठेचा, झणझणीत मस्त असा गवारीचा ठेचा. त्यासाठी लागणारे साहित्य आहे गवारी. गवारी मी स्वच्छ धुवून कापून घेतलेलं आहे, एक वाटी घेतलेलं आहे. त्यासाठी चवीनुसार मिरच्या आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. मी इथं 5-6 मिरच्या घेतलेल्या आहेत. फोडणीसाठी तेल, लसूण आणि कढीपत्ता, 1 चमचा जिरे, हळद पूड अर्धा चमचा आणि मी हिंगडीचा खडा घेतला आहे. हिंगपूड पण घेऊ शकतो आपण, पण ह्या हिंगडीच्या खड्याची चव खूप छान लागते. आणि चवीनुसार मीठ, खडा मीठ घेतलेला आहे. खडा मिठाची चव खूप छान लागते या खरड्यासाठी, त्यामुळं आपण खडा मीठ शक्यतो घेतलेलं अधिक चांगलं. मीठ आणि मिरचीचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. आपण पाहू गवारीचा खरडा. एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं. तेल गरम झाल्यानंतर त्यात हिंगडीचा खडा टाकायचा. थोडंसं गरम झालं त्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकायच्या. हिरव्या मिरच्या मंद आचेवरती परतून घ्यायच्या, चांगलं खमंग भाजून घ्यायचं त्याला. मिरच्या छानसं भाजल्या गेल्यानंतर ते त्या हिंगडीसहित मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं. त्याच तेलात गवारी घालायचं आणि गवारी मंद आचेवरती खरपूस भाजून घ्यायचं. मिक्सरमध्ये भाजून घेतलेल्या मिरच्याची पेस्ट करून घ्यायची. पेस्ट फार बारीक करायची नाही, थोडीशी मोठीच ठेवायची. गवारी खमंग परतून घ्यायचं, परत ना छान व्हायला पाहिजे, त्याचा कच्चा वास कमी व्हायला पाहिजे.
अशी मस्त भाजलेली गवारी मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायची आणि फक्त एकदा दोनदाच फिरवायचं, खूप बारीक पेस्ट करायची नाही, थोडंसं मोठं जाडसच राहिला पाहिजे असं फिरवून घ्यायचं. जर खलबत्ता असेल तर खलबत्त्यातच घालून ते ठेचून घेतलेलं अधिक छान लागतं. पूर्वीच्या काळी खलबत्त्यातच घालून ते दोन्ही ठेचून घेतलं जायचं, पण आत्ताच्या पिढीला सहज शक्य व्हावं अशा आधुनिक साधनांचा थोडासा वापर करून मी असे पदार्थ Shidoriमध्ये देत आहे. त्यामुळे आपण यामध्ये मिक्सर वापरू शकतो, नाहीतर जर खलबत्ता असेल तर खलबत्त्यामध्ये दोन्ही एकत्रित ठेचून घेऊन फार सुंदर खरडा होतो याचा, तुम्ही ते सुद्धा करू शकता. भाजलेली गवारी मिक्सरच्या भांड्यात घेऊन थोडंसं जाडं भरडंच असं काढून घ्यायचं, पेस्ट करून घ्यायची त्याची. अशी गवारीची जाडी भरडी पेस्ट करून घ्यायची. कढईमध्ये परत एक चमचा तेल गरम करायचं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे, हिंगडीचा परत खडा आहे दुसरा छोटासा घालायचा, जिरे थोडेसे जास्त घालायचे, चव छान येते. भरपूर ठेचलेलं लसूण, कढीपत्ता, हळद पूड, त्यामध्ये ठेचलेल्या मिरच्या घालायच्या. चवीनुसार मीठ पण खडा मीठ त्यामध्येच घालायचं आणि ही ठेचलेली गवारी आहे ती त्यामध्ये घालायची. सर्व मिश्रण एकत्रितपणे हलवायचं. परत हे तयार झालेलं मिश्रण मिक्सरच्या भांड्यात फक्त 1 मिनिटासाठी हलवून घ्यायचं, अगदीच थोडंसं हलवून घ्यायचं, म्हणजे मिरचीचं चव सगळ्या गवारीला लागते आणि खरडा खूप सुरेख लागतो. मिक्सरमध्ये हा असा मस्त असा ठेचा तयार होतो. गरमागरम तव्यातली भाकरी, त्यावर गवारीचा ठेचा, थंडगार दह्याचं मडकं, कांदा, लोणचं, पापड, शेंगदाणे आणि त्यासोबत थंडगार आंबील. आहा, उन्हाळ्याच्या दुपारचं मस्त जेवण.